नागपंचमी विशेष कथा, सर्पभाऊचं वरदान, एका सूनबाईच्या निष्ठेची अमर कहाणी. श्री गुरुदेव. नागपंचमी हा सण केवळ सर्पपूजेचा नाही, तर नात्यामधील नितळ भावना आणि श्रद्धेचा महोत्सव आहे. भारतीय संस्कृतीत सर्पाला केवळ भयाने नाही, तर भक्तीनेही स्मरलं जातं. पण आज आपण ऐकणार आहोत एका अशा स्त्रीची कथा, जिने एका सापाला भाऊ म्हटल्याने तिचं संपूर्ण जीवन बदलून गेलं. हा केवळ एक सण नाही, ही आहे श्रद्धा, करुणा आणि निस्वार्थ भावनेने फुलवलेली कहाणी, जिथे एक छोटी सून एका निरपराध सापाचं रक्षण करते आणि तोच साप तिला भावाचं स्थान देतो. हे नातं इतकं पवित्र ठरतं की आजही नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया सर्पाला आपला भाव मानून त्याची पूजा करतात. ही कथा केवळ मनाला भिडणारी नाही, तर अंतःकरणात श्रद्धेचा दीप प्रज्वलित करणारी आहे. चला तर मग अनुभवूया सर्पभाऊ आणि निष्ठावान बहिणीची अमर प्रेमकथा. कथेची सुरुवात. प्राचीन काळात एका श्रीमंत शेठजीला 7 मुलं होती. त्या सर्व मुलांचे लग्न झालेले होते. सर्वात छोट्या मुलाची पत्नी श्रेष्ठ चारित्र्याची, विदुषी आणि सुस्वभावी होती, पण तिचा एकही भाऊ नव्हता. एक दिवस मोठ्या सूनबाईंनी घर लिंपण्यासाठी पिवळी माती आणायला सर्व सूनबाईंना सोबत चालायला सांगितलं. सर्वजणी आपल्या डोल्या आणि खुरपी घेऊन माती खणू लागल्या. तेवढ्यात तिथं एक साप बाहेर आला. मोठ्या सूनबाईंनी तो साप खुरपीने मारायला सुरुवात केली. हे पाहून लहान सूनबाईंनी तिला थांबवत म्हणाल्या, त्याला मारू नकोस, तो बिचारा निरपराध आहे. हे ऐकून मोठ्या सूनबाईंनी तो साप मारला नाही. तेव्हा तो साप बाजूला जाऊन बसला. लहान सूनबाईंनी त्याला सांगितलं, आम्ही थोड्याच वेळात परत येतो, तू इकडून जाऊ नकोस. असं सांगून ती सगळ्यासोबत माती घेऊन घरी परत गेली. पण कामात अडकून ती सापाला दिलेलं वचन विसरून गेली. दुसऱ्या दिवशी तिला ती गोष्ट आठवली. मग ती सर्वांना घेऊन त्या जागी परत गेली. तिथं साप अजूनही बसलेला होता. तिने त्याला पाहून नमस्कार करत म्हटलं, सर्पभाऊ नमस्कार. साप म्हणाला, तू मला भाऊ म्हणालीस म्हणून तुला सोडतो आहे, नाहीतर खोटं बोलल्यामुळे तुला आत्ताच डसलो असतो. ती म्हणाली, भाऊ, माझ्याकडून चुकून विसर झाला, त्याबद्दल क्षमा मागते. तेव्हा साप म्हणाला, ठीक आहे, आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ. तुला जे हवं असेल ते माग. ती म्हणाली, भाऊ माझं कुणीच नाही, तू माझा भाऊ झालास हेच माझ्यासाठी खूप आहे. काही दिवसांनी तो साप मनुष्यरूप घेऊन तिच्या घरी आला आणि म्हणाला, माझ्या बहिणीला पाठवा. सगळ्यांनी विचारलं, हिला तर कुणी भाऊ नाही. तेव्हा तो म्हणाला, मी दूरच्या नात्यातला भाऊ आहे, लहानपणीच घरातून दूर गेलो होतो. त्याच्या बोलण्यावर विश्वास आल्यावर घरच्यांनी लहान सूनबाईंना त्याच्यासोबत पाठवलं. रस्त्यात त्याने तिला सांगितलं, मी तोच साप आहे, घाबरू नकोस. वाटेत चालण्यात अडचण आली तर माझी शेपटी धर. तिने तसंच केलं आणि ती त्याच्या घरी पोहोचली. तिथलं धन संपन्न वातावरण पाहून ती चकित झाली. एक दिवस सापाची आई म्हणाली, मी बाहेर जात आहे, तू तुझ्या भावाला थंड दूध पाज. पण तिला लक्षात राहिलं नाही आणि तिने गरम दूध पाजलं, ज्यामुळे त्याचं तोंड खूप भाजलं. हे पाहून सापाची आई खूप रागावली, पण सापाने समजावल्यावर ती शांत झाली. मग साप म्हणाला की आता बहिणीला तिच्या घरी पाठवायला हवं. तेव्हा साप आणि त्याच्या वडिलांनी तिला खूप सोनं, चांदी, दागिने, वस्त्र, अलंकार देऊन तिच्या घरी पाठवलं. हे एवढं सगळं धन पाहून मोठ्या सुनबाईंना जलन वाटली. तिने म्हणलं, भाऊ इतका श्रीमंत आहे तर त्याच्याकडून अजून धन आणायला हवं. सापाने हे ऐकलं आणि सर्व वस्तू सोने चांदीच्या करून आणून दिल्या. हे पाहून मोठ्या सुनबाईंनी पुन्हा म्हणलं, या वस्तू झाडायला झाडूही सोन्याच्या असायला हवी. सापाने झाडूसुद्धा सोन्याची आणून दिली. सापाने लहान सुनबाईला हिऱ्या मोत्याचं एक सुंदर हार दिलं होतं. त्याची कीर्ती त्या देशाच्या राणीपर्यंत पोहोचली. राणीने राजाला सांगितलं, शेठच्या लहान सुनबाईचं हार आपल्याकडे यायला हवं. राजाने मंत्र्याला आज्ञा दिली की तो हार तिला सांगून घेऊन ये. मंत्री शेठकडे गेला आणि म्हणाला, महाराणीला लहान सुनबाईचं हार हवं आहे, ते तिला सांगून द्या. शेठजी घाबरून गेला आणि सुनबाईकडून हार मागून देऊन टाकला.
लहान सुनबाईला ही गोष्ट खूप वाईट वाटली. तिने आपला सर्पभाऊ आठवला आणि त्याला सांगितलं, भाऊ, राणीने माझं हार काढून घेतला आहे. काहीतरी असं कर की जेव्हा हार तिच्या गळ्यात असेल तेव्हा तो सर्प बनव आणि परत केल्यावर पुन्हा हिऱ्या मोत्याचं हो. सापाने तसंच केलं. जसं राणीने हार घातला तो लगेच सर्प बनला. हे पाहून राणी किंचाळली आणि रडायला लागली. हे पाहून राजाने शेठकडे सांगितलं, लहान सुनबाईला ताबडतोब इथे पाठवा. शेठ घाबरला की राजा आता काय करेल. तो स्वतः सुनबाईला घेऊन दरबारात गेला. राजा विचारतो, तू काय जादू केली आहेस? मी तुला शिक्षा देईन. सुनबाई म्हणाली, राजन, मी काही जादू केली नाही. हे हार असंच आहे. माझ्या गळ्यात घातल्यावर ते हिरा मोत्याचं होतं आणि इतरांच्या गळ्यात सर्प बनतं. राजा म्हणाला, ठीक आहे, आता इथेच घालून दाखव. तिने ते हार घातलं आणि ते लगेच हिऱ्या मोत्याचं बनलं. हे पाहून राजाला तिच्यावर विश्वास बसला आणि त्याने तिला बक्षीस म्हणून खूप नाणी दिली. ती आपलं हार आणि बक्षीस घेऊन घरी परतली. तिचं धन पाहून मोठ्या सुनबाईंनी तिच्या पतीला भडकवलं, लहान सुनबाईकडे इतकं धन कुठून आलं? त्याने विचारलं, सांग बघू, हे धन तुला कोण देतो? ती साप भाऊला आठवू लागली. तेवढ्यात साप प्रकट झाला आणि म्हणाला, जर माझ्या धर्मबहिणीच्या चारित्र्यावर संशय घेतलास तर मी तुला गिळून टाकीन. हे ऐकून तिचा नवरा खूप खुश झाला आणि सापाचं आदरपूर्वक स्वागत केलं. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते आणि स्त्रिया सर्पाला आपला भाव मानून त्याची पूजा करतात. शेवटी कथेचा सार. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळतं की ज्या नात्यामध्ये शब्द, श्रद्धा आणि निस्वार्थ प्रेम असतं ते नातं जन्माचं नसूनही अधिक पवित्र ठरू शकतं. एक साप जो भाऊ बनतो आणि एक स्त्री जी केवळ वचन निभावते, या दोघांचं नातं आपल्याला शिकून जातं की खरं प्रेम, श्रद्धा आणि निष्ठा जिथे असते तिथे देवताही स्वरूप बदलतात. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरु.